नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अर्जुन रविराज सरांना म्हणू लागतो, सिनियर तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. आता अर्जुन घाबरतच बोलत असतो. रविराज सर म्हणू लागतात, बसा ना, आपण सर्वच जण बोलू. रविराज सर अर्जुनला म्हणतात, बोला, काय बोलायचं होतं? आता मात्र अर्जुनला काय बोलायचं काहीच कळत नाही. अर्जुन शांतच असतो. रविराज सर म्हणतात, अर्जुन काही प्रॉब्लेम आहे का? अर्जुन काहीच बोलत नसतो आणि म्हणूनच रविराज सर म्हणतात, अर्जुन मी तुला आधीच सांगितलं होतं, महिपत शिकरेसारख्या माणसाच्या नादी लागणं ही खूप मोठी रिस्क आहे, पण नाही, तुम्ही माझं काहीच ऐकलात नाही. आता काही प्रॉब्लेम झालाय का? तर आता चैतन्य रविराज सरांना म्हणू लागतो, नाही नाही सर, असं काहीच झालं नाहीये. रविराज सर म्हणतात, मग मग नक्की काय झालंय अर्जुन? अजून काही दुसरा प्रॉब्लेम झालाय का? अर्जुन काहीच बोलत नाही. तर सायली रविराज सरांना म्हणते, रविराज काका, आत्तापर्यंत आपण जे काही केलं आणि जे काही घाव टाकले आहेत त्यामुळे महिपत शिकरे घाबरला आहे एवढं मात्र नक्की. पण आपल्याला जर त्याला कोंडीत पकडायचं असेल, रंगेहात पकडायचं असेल तर एक गोष्ट मात्र खूप महत्त्वाची आहे आणि ती करावीच लागेल. रविराज सर म्हणतात की हो, त्याला ॲक्सिडेंट स्पॉटवर घेऊन जायचं आहे हे मात्र नक्की, आणि हे तुम्ही मला सांगितलंच आहे, पण पुढे? तर आता मात्र सायली शांतच होते. अर्जुन म्हणू लागतो, सिनियर, सायलीने एक गोष्ट मला सांगितली आणि ती गोष्ट मलाही पटली आहे. ज्यावेळी महिपत शिकरे ॲक्सिडेंटच्या स्पॉटवर येईल त्यावेळी त्याला तिथे प्रतिमा आत्याही दिसली पाहिजे. आता हे ऐकल्यानंतर रविराज सरांना धक्काच बसतो. रविराज सर म्हणतात, काय म्हणजे महिपत शिकरे त्या स्पॉटवर येणार, तिथे आपण प्रतिमाला घेऊन जायचं, तिथे प्रतिमा असायला हवी, असं म्हणत रविराज सर शांतच होतात. तर सायली म्हणू लागते, हो रविराज काका, जर आपल्याला महिपत शिकरेसारख्या माणसाच्या मनाचा आणि बुद्धीचा तोल घालवायचा असेल तर ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी महिपत शिकरेसोबत प्रतिमा आत्याही असायलाच हवी, कारण बावीस तेवीस वर्षापूर्वी त्या अपघाताच्या ठिकाणी नक्की काय घडलं होतं या सगळ्याशी या दोन व्यक्तींचा थेट संबंध आहे. रविराज सर म्हणतात, ते काही असो, परंतु मी प्रतिमाला महिपत शिकरेच्या समोर घेऊन जाणारच नाही आणि तसंही महिपत शिकरेच्याच काय तर त्या स्पॉटच्या आजूबाजूलाही मी प्रतिमाला फिरकू देणार नाही, असं म्हणत प्रतिमा आत्यांच्या काळजीपोटी रविराज सर हे प्लॅन करायला नको असं सायली आणि अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करत असतात. रविराज सर म्हणू लागतात, अर्जुन, सायली, तुम्हाला माहीत आहे ना, साधं महिपत शिकरेचं नाव जरी काढलं तरी प्रतिमाला किती त्रास होतोय, हे तर अर्जुन तुम्हाला वेगळं सांगायला नको. अर्जुन म्हणतो, पण सिनियर. रविराज सर म्हणतात, नाही अर्जुन, ते काही असलं तरी सुद्धा मी प्रतिमाला तिथे घेऊन जाणार नाही. अरे महिपत शिकरे किती भयंकर माणूस आहे हे तुम्हाला माहीत आहे ना? अरे समजा प्रतिमाला तिथे त्याने पाहिलं आणि मग तो चवताळला आणि प्रतिमावरच त्याने हल्ला केला तर, किंवा तुमचा प्लॅन त्याला अगोदरच समजला आणि तो राग जर त्याने प्रतिमावर काढला तर? नाही, मी त्यापेक्षा प्रतिमाला तिथे फिरकूही देणार नाही. तर अर्जुन रविराज सरांना म्हणू लागतो, सिनियर असं काही होणार नाही, मी स्वतः तिथे असणार आहे आणि मी प्रतिमा आत्यांना काही होऊ देणार नाही. तुला वाटतंय का की मी प्रतिमा आत्याला काही होऊ देईन? सिनियर अरे तू नको काळजी करूस, मी तिथे स्वतः असताना काहीच होणार नाही. तर चैतन्य म्हणतो, आणि तसंही सर मीही तिथे असणार, तुम्हीही तिथे असणार, सायली वहिनीही तिथेच असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इन्स्पेक्टर सावंत त्यांची पूर्ण टीम घेऊन तिथे असणार आहे, त्यामुळे कोणाला काहीच होणार नाही. रविराज सर मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसतात. सायली म्हणते, रविराज काका जर आपल्याला बावीस तेवीस वर्षापूर्वीचं सत्य बाहेर काढायचं असेल आणि प्रतिमा आत्यांची स्मृती परत आणायची असेल, त्यांची भीती घालवायची असेल आणि महिपत शिकरेला रंगेहात पकडायचं असेल तर दुसरा कुठलाच पर्याय नाही. जर त्याच्या तोंडूनच हा गुन्हा कबूल करून घ्यायचा आहे तर आपल्याला हेच प्लॅन करावं लागेल. सायली रविराज सरांना म्हणू लागते, रविराज काका ही आपल्याजवळ पहिली आणि शेवटची संधी आहे आणि गुन्हा जर त्या माणसाच्या तोंडूनच कबूल करून घ्यायचा असेल तर गुन्हा जिच्या बाबतीत घडला ती समोर असायलाच हवी. रविराज सर म्हणतात, नाही, तुम्ही मला कितीही समजावण्याचा प्रयत्न करा परंतु मी प्रतिमाला त्या ठिकाणी घेऊन येण्याची परवानगी नाही देऊ शकत. आता अर्जुन रविराज सरांना काही सांगणार, परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी प्रतिमा आत्या आलेल्या असतात. प्रतिमा आत्या सर्वांसाठी कॉफी घेऊन येतात आणि तिथून बाहेर पडणार, परंतु त्याचवेळी प्रतिमा आत्या sayliarjunला म्हणू लागतात, मी तुम्हा सगळ्यांचं सगळं बोलणं ऐकलं आहे आणि sayliarjun जे काही बोलत आहेत ते मलाही पटत आहे. जर महिपत शिकरेचा या सगळ्याची संबंध असेल आणि महिपत शिकरेला जर रंगेहात पकडायचं असेल तर मी सुद्धा महिपत शिकरेच्या समोर जायला तयार आहे. आता हे ऐकल्यानंतर sayliarjun खुश होतात, परंतु रविराज सरांना धक्काच बसतो. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं काय बोलतेस तू, ही मुलं वेडेपणा करतायत आणि तू त्यांच्या वेडेपणामध्ये सामील व्हायचं नाही. अगं महिपत शिकरेनेच तुझा अपघात घडवून आणला, आपल्या सगळ्यांना त्रास दिला, तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला असं आपल्या सगळ्यांना वाटतंय. आपल्या अपघाताशी महिपत शिकरेचा संबंध आहे असं आपल्या सगळ्यांनाच वाटत आहे आणि असं असताना तुला महिपत शिकरेच्या समोर घेऊन जाणं किंवा त्या अपघाताच्या स्पॉटच्या ठिकाणी घेऊन जाणं प्रश्नच येत नाही असं म्हणत रविराज सर या सगळ्याला नकार देतात आणि बाहेर निघून येतात. sayliarjunला काय करावं काहीच कळत नसतं, परंतु प्रतिमा आत्या आता रविराज सरांसोबत बोलण्यासाठी बाहेर निघून येतात. रविराज सर शांतच असतात आणि त्याचवेळी त्या ठिकाणी प्रतिमा आत्या येतात, त्यांना सावरतात, त्यांच्या खांद्यावर हात ठेवतात. रविराज सर म्हणतात, मला काही ऐकायचं नाहीये. प्रतिमा आत्या म्हणतात, प्लीज तुम्ही शांत व्हा बरं आणि माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, मला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज माझ्याकडे बघा तरी. आता मात्र रविराज सर प्रतिमा आत्यांकडे बघतात. त्यावेळी प्रतिमा आत्या रविराज सरांना म्हणतात, मला अपघातापर्यंत सगळं आठवतंय, अगदी सगळं आठवतंय, फक्त आठवत नाहीये ती रात्र.
आणि ती रात्र जर मला आठवली आणि जर माझी स्मृती परत आली तर ती तुम्हाला आवडणार नाहीये का हो, असा प्रतिमा आत्यांनी रविराज सरांना प्रश्न केलेला असतो. आता प्रतिमा आत्यांचा हा प्रश्न ऐकताच रविराज सर म्हणतात, प्रतिमा तू हे काय बोलतेस ग? अगं तुझी स्मृती परत येऊ नये असं मला का वाटेल, सांग ना. तर प्रतिमा आत्या रविराज सरांना म्हणतात, हो ना, मग आता माझ्यासमोर फक्त दोन पर्याय आहेत. एकतर महिपत शिकरेला घाबरायचं, कच खायची आणि त्याच्या समोरही जायचं नाही, किंवा आता घाबरायचं नाही, धीर गोळा करायचा, मन घट्ट करायचं आणि माझ्या भूतकाळाशी सामोरं जायचं. सांगा मी आता कुठला पर्याय निवडू? मला तरी दुसरा पर्याय योग्य वाटत आहे आणि याच पर्यायाने माझा भूतकाळ किंवा आपला अपघात नक्की कोणी घडवून आणला होता हे सगळं काही आपल्या समोर येऊ शकतं. रविराज सर म्हणतात, नाही प्रतिमा, मी असं नाही होऊ देणार, कारण मला तुला परत कमवायचं नाहीये. प्रतिमा ते म्हणतात, असं काही होणार नाही, तुम्ही सर्वजण माझ्यासोबत तिथे असणार आहात. महिपत शिकरेला जरी वाटत असलं की मी एकटी आहे तरी सुद्धा तुम्ही सर्वजण माझ्या संरक्षणासाठी तिथे असणारच आहात हे विसरू नका रविराज. रविराज सर म्हणतात, नाही प्रतिमा, ते काही असलं तरी सुद्धा त्या नराधमाच्या समोर मी तुला जाऊ देणार नाही. प्रतिमा आत्या म्हणतात, माझी इच्छा आहे म्हणूनही नाही का जाऊ देणार? अहो sayliarjun आपला भूतकाळ शोधण्यासाठी एवढा प्रयत्न करत आहेत. माझ्या भूतकाळात खूप काहीतरी भयंकर घडलं आहे की ज्याचे पडसाद आजही माझ्या स्मृतीवर पडले आहेत. आजही मला काहीच आठवत नाहीये की नक्की त्या रात्री काय घडलं होतं. आणि हे सगळं काही शोधायचं असेल तर sayliarjunला आपण साथ द्यायलाच हवी. ती पोरं जर एवढी मेहनत घेत असतील तर मी सुद्धा त्यांना साथ द्यायला हवीच ना. रविराज सर म्हणतात, पण प्रतिमा तुझ्या जीवावर बेतलं तर? प्रतिमा आत्या म्हणतात, नाही, तसं काहीही होणार नाही. तुम्ही सर्वजण तिथे असताना मला काहीच होणार नाही. मला आता माझा भूतकाळ शोधायचं असेल तर माझी भीती बाजूला सारून मला त्या महिपत शिकरेच्या समोर जावंच लागेल आणि माझ्या भूतकाळाचा उलगडा करावाच लागेल, कारण हा एकमेव पर्याय आहे नक्की त्या रात्री काय घडलं होतं हे मला कळण्यासाठी. त्यामुळे माझ्या इच्छेसाठी तरी तुम्ही तयार व्हाल ना? मला माहीत आहे तुम्ही माझी इच्छा नाही मोडणार. रविराज सर म्हणतात, प्रतिमा मी तुझी इच्छा मोडणार नाही याचा तू गैरफायदा घेतेस ना? मला माहीत आहे तू हे सगळं काही तुझा भूतकाळ शोधून काढण्यासाठी करतेस, परंतु मला तुझी काळजी वाटत आहे. तुला जर काही झालं तर ते मी नाही सहन करू शकत, मी तुला परत नाही कमावू शकत. प्रतिमा आत्या म्हणतात, तसं काहीही होणार नाही sayliarjun, तुम्ही सर्वच जण माझ्यासोबत असणार आहात, काळजी करू नका. रविराज सर म्हणतात, तू जर आता ठरवलंच आहेस आणि तुझा भूतकाळ तुला शोधायचाच आहे आणि तुझी जर भीती घालवायची आहे तर मी सुद्धा तुला साथ द्यायला तयार आहे, परंतु प्रतिमा तुला सुद्धा मला एक वचन द्यावंच लागेल. प्रतिमा आत्या म्हणतात, बोला ना. रविराज सर म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यावेळी तू महिपत शिकरेच्या समोर जाशील त्यावेळी उगाच कुठलंही धाडस करण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुला जर त्या माणसापासून भीती आहे असं तुला जरा जरी जाणवलं ना तर लगेच आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत तिथे यायचं. रविराज सरांची ती काळजी पाहून प्रतिमा आत्या म्हणतात, हो मी तुम्हाला वचन द्यायला तयार आहे असं म्हणत आता प्रतिमा आत्या रविराज सरांना वचन देतात आणि दोघंही sayliarjunच्या प्लॅनमध्ये सामील होतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं sayliarjun आणि चैतन्य प्लॅन करत असतात. अर्जुन म्हणू लागतो, आपण जर असं केलं तर या सगळ्यामध्ये महिपत शिकरे नक्कीच अडकू शकतो. आणि त्याचवेळी कप घेऊन जाण्यासाठी सुमन काकू त्या ठिकाणी आलेले असतात. आता सुमन काकू काही न बोलता तिथून निघून जातात. सुमन काकू बाहेर किचनमध्ये येतात आणि विचार करत म्हणतात, अर्जुन ज्याप्रमाणे बोलत होता याचाच अर्थ महिपत शिकरेला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. देवा, असं जर होत असेल तर देवी आई sayliarjun चैतन्य यांच्या या प्लॅनला यश मिळू देत. परंतु हे तर खरीच आहेत, यांना जर हे प्लॅन कळालं आणि यांनी जर ते महिपत शिकरेला सांगितलं आणि सावध केलं तर नाही नाही, मला तर यांना घराबाहेर काढावंच लागेल. काहीतरी कारण काढून मला यांना घराबाहेर जायला सांगावंच लागेल. आणि त्याचवेळी नागराज काका सोफ्यावर येऊन बसतात. आता सुमन काकू म्हणू लागतात, अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. आता नागराज काका सुमन काकूंना म्हणतात, काय सांगणार आहेस? हेच ना, इकडचे डबे तिकडे ठेव, इकडच्या बॅगा वरती ठेव. सुमन काकू म्हणतात, अहो कोणती बॅग? मी कुठे तुम्हाला कोणती बॅग ठेवायला सांगतेय? नागराज काका म्हणतात, हो का, विसरलीस तू, आतापर्यंत मला तीच कामं सांगत आहेस. आता सुमन काकू म्हणू लागतात, अहो नाही हो, कुठली बॅग किंवा डबे ठेवायचे नाहीयेत, तुम्हाला फक्त ठाण्याला जायचं आहे. नागराज काका म्हणतात, ठाण्याला एवढ्या लांब आणि कशासाठी? सुमन काकू म्हणतात, अहो माझी आत्या आहे ना, तिच्याकडे तुम्हाला जायचं आहे. नागराज काका म्हणतात, तुझ्या आत्याकडे आणि मी जायचंय, पण का? सुमन काकू म्हणतात, अहो आत्याचे गुडघे भरपूर दुखतायत आणि तिला ते तेल लावल्याशिवाय आराम भेटणारच नाहीये आणि ते तेल तिथे कुठेच भेटत नाहीये आणि म्हणूनच तिला ते तेल नेऊन द्यायचं आहे. नागराज काका म्हणतात, म्हणजे तुझ्या आत्याला मी इथून तेल घेऊन जायचं आहे, मी तुझा नवरा आहे की गडी आहे? नाही नाही, मला ते जमणार नाही. सुमन काकू म्हणतात, अहो असं काय करताय, एक छोटंसं तर काम सांगते, प्लीज करा ना. नागराज काका या सगळ्याला नकार देत असतात, परंतु त्याचवेळी तिथे रविराज सर येतात आणि म्हणू लागतात, काय झालंय सुमन, नेहमीप्रमाणे तू नागराजला काम सांगतेस आणि नागराज मात्र नकाराची घंटा वाजवतोय, हो ना नागराज, काय झालंय तुझं? असं म्हणत रविराज सर नागराज काकांना विचारताच नागराज काका म्हणतात, काही नाही दादा, ही मला ठाण्याला जायला सांगत आहे. नागराज काकांना आता रविराज सर म्हणू लागतात, हो ना, ती ठाण्यालाच जायला सांगते ना, मग जायचं, सुमन जे सांगते ना ते तू करायचं. नागराज काका म्हणतात, अरे पण दादा एवढ्या लांब.
रविराज सर म्हणतात, ती सांगते ना तुला जायला, मग जायचं. नागराज उठ आणि ठाण्याला जा. आता मात्र नागराज काकांजवळ दुसरा कुठलाच पर्याय नसतो. नागराज काका सुमन काकूंना म्हणतात, बरं दे तुला जे काही द्यायचं आहे ते. आता सुमन काकू लगेच जातात आणि ती पिशवी घेऊन येतात, नागराज काकांच्या हातात देतात आणि कसं बसं सुमन काकूंनी आता नागराज काकांना घराबाहेर काढलेलं असतं. नागराज काका ठाण्याला निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता अर्जुन सायली, चैतन्य, रविराज सर आणि प्रतिमा आत्यांना म्हणू लागतो आता पुढची स्टेप असं म्हणत आता अर्जुनने महिपत शिकरेंना फोन करायला घेतलेला असतो. आता ज्यावेळी अर्जुन महिपत शिकरेंना फोन करतो त्यावेळी महिपत शिकरे पाहतात तर तो वेगळाच नंबर असतो. महिपत शिकरे फोन उचलतात आणि म्हणतात, हॅलो, कोण बोलतंय? अर्जुन म्हणतो, बावीस तेवीस वर्षापूर्वीचा अपघात आठवला का की अजूनही आठवला नाहीये? आता महिपत शिकरे अर्जुनला म्हणू लागतात, तू कोण बोलतोयस रे आणि तुझ्याकडे काय पुरावा आहे की बावीस तेवीस वर्षापूर्वी अपघाताबद्दल नक्की काय घडलं होतं ते? अर्जुन म्हणतो, आहेत, सर्व पुरावे आहेत, सर्व पुराव्यानिशीच मी तुला अडकवू शकतो. जर मी तुझं सत्य जगासमोर आणलं तर. आता मात्र महिपत शिकरे म्हणू लागतात, बोल, आकडा बोल, तुला जी किंमत हवी आहे ती सांगायची आणि तुझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते मला आणून द्यायचे. आता अर्जुन म्हणतो, पण मला जो आकडा सांगायचा आहे, मला जी किंमत पाहिजे आहे ती तू देऊ शकतोयस का? महिपत शिकरे म्हणतात, एकशे तेरा टक्के. तुला जी रक्कम मागायची आहे ना ती माग, परंतु ते सर्व पुरावे माझ्याकडे आणून द्यायचे. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, मग आता जागा वेळ मी ठरवेन आणि मी तुला कळवेन असं म्हणत अर्जुन फोन ठेवतो. आता मात्र सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असतं की हे सगळं काही नक्कीच महिपत शिकरेने केलं असावं. तर रविराज सर म्हणू लागतात, याचाच अर्थ त्याने तर त्याचा गुन्हाच कबूल केला आहे. अर्जुन म्हणतो की हो, आज तो जे काही बोलला आहे यावरून हे सगळं काही त्यानेच केलंय हे सिद्ध होतं. आता फक्त आपल्याला त्याला रंगेहात पकडावं लागेल. अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य, आपण जो स्पॉट ठरवला आहे त्या स्पॉटवर तू जायचं आहे आणि कॅमेरा लावायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तिथे गेल्यानंतर तुला जमेल तितके फोटो काढून मला पाठवायचे आहेत असं म्हणताच चैतन्य आपल्या कामाला निघून जातो. तर sayliarjun पुढचं प्लॅन करू लागतात. आता रविराज सरांना पुढचं प्लॅन काय आहे हे अर्जुन समजावून सांगत असतो आणि हे सगळं काही ऐकत असताना प्रतिमा आत्यांना खूप त्रास होत असतो. आता प्रतिमा आत्याही बाहेर निघून जातात हे सायली अर्जुनच्या लक्षात येताच अर्जुन सायलीला प्रतिमा आत्यांना सावरण्यासाठी बाहेर पाठवतो. आता सायली ही प्रतिमा आत्यांना सावरण्यासाठी बाहेर निघून येते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी मात्र पूर्णपणे पॅनिक झालेली असते. ती सचिनला आवाज देऊ लागते, परंतु साक्षीला सचिन कुठेच दिसत नसतो. तिला काय करावं काही सुचत नसतं. ती सचिन तू कुठे आहेस कुठे आहेस असं म्हणत सगळीकडे शोधत असते आणि त्याचवेळी सचिन बाहेर येतो आणि म्हणू लागतो, सॅम अगं काय झालंय, तू एवढी का घाबरलीयस?
तर आता साक्षी म्हणू लागते, सचिन अरे तू कुठे गेला होतास? मी तुला किती शोधण्याचा प्रयत्न केला होता. सचिन म्हणतो, काय झालं, तुला काय वाटलं तुला एकटीला सोडून पुन्हा एकदा मी माझ्या कॉन्फरन्ससाठी माझ्या कामांसाठी निघून गेलो आहे? तर आता साक्षी सचिनकडे पाहू लागते. साक्षी म्हणते, सचिन प्लीज मला असं सोडून जाऊ नकोस. सचिन म्हणतो, नाही, मी तुला म्हणालोय ना, मी तुला प्रॉमिस केलंय ना की मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, मग तू एवढी का घाबरतेस? सॅम काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबतच इथे असणार आहे. आणि हो, आता तुझा हा राग घालवण्यासाठी तुझ्यासाठी माझ्या हातची गरमागरम कॉफी चालेल ना, अगदी कडक? तर साक्षी म्हणते की हो, नक्कीच चालेल. आता सचिन कॉफी बनवायला किचनमध्ये जाणार, परंतु त्याचवेळी सचिनला कल्पनाताईंचा फोन आलेला असतो. सचिन मोबाईलवर नाव पाहतो, कल्पना काकू. आता मात्र सचिन पूर्णपणे घाबरून गेलेला असतो, परंतु साक्षीला कुठल्याही प्रकारचा संशय येऊ नये म्हणून सचिन फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो, बोला ना, कसे आहात तुम्ही सर्वजण? असं बोलतच आता सचिन किचनमध्ये येतो आणि कॉफी बनवत असतो. तर आता कल्पनाताई म्हणू लागतात, काही नाही, तुझ्या बाळाचं कौतुक करण्यामध्ये आम्ही सर्वजण बिझी आहोत आणि तू कधी येणार आहेस? अरे सर्वजण आम्ही तुझी वाट पाहत आहोत. तर आता सचिन म्हणू लागतो, परंतु ते मला शक्यच होणार नाहीये, कारण आता दोन दोन ब्रांचेसची जबाबदारी घेतली आहे, म्हणजे कॉन्फरन्स कॉलही तेवढे असणार आहे, तेवढा कॉन्फरन्सही पूर्ण करायचे आहेत आणि त्यामुळे शेड्यूल एवढं बिझी आहे की कधी यावं मला काहीच कळत नाहीये. तर आता अस्मिता कल्पनाताईंना आपल्याकडे फोन द्यायला सांगत असते. तर इकडे सचिन म्हणत असतो, मी फोन ठेवू का, मला एक महत्त्वाचा कॉल आहे. कल्पनाताई म्हणतात, नाही, अरे तुझी बायको मला खानाखुना करते, तिच्याशी बोलून घे बरं. सचिन म्हणतो, नाही नाही आत्ता नको. असं बाचकतच बोलत म्हणतो की आता मला एक महत्त्वाचा कॉल आहे, मी तुम्हाला नंतर कॉल करू का? असं म्हणत सचिनने फोन ठेवलेला असतो. परंतु सचिनच्या या बोलण्यामुळे कल्पनाताईंच्या मनात सचिनविषयी संशय निर्माण होतो. कल्पनाताई मनाशीच म्हणतात, सचिन आज असा का बोलत होता, तो नेहमीप्रमाणे का बोलत नव्हता, काय झालं असेल नक्की? सचिन काही लपवण्याचा प्रयत्न तर करत नाहीये ना? तर दुसरीकडे सचिनचं सर्व बोलणं साक्षी लांबूनच ऐकत असते. आता सचिनचा फोन झाल्यानंतर साक्षी सचिनकडे येते आणि सचिनला म्हणते, काय झालं सचिन, अरे तू असा फोन का ठेवलास, बोलायचं होतं ना, आणि कोणाचा फोन होता? सचिन नाटक करत म्हणतो, तो ना माझ्या एका काकूंचा फोन होता आणि त्या एकदा बोलायला लागल्यात ना की बोलतच राहतात, थांबतच नाहीत, आणि त्यात त्या म्हणत होत्या की काकांशीही बोल, म्हणजे माझा अर्धा तास फुकट गेला असता आणि त्यात वेळ कधी निघून गेला असता कळलाही नसता. कसं आहे ना सॅम, माझा वेळ हा फक्त तुझ्यासाठीच आहे, आता मी तुझ्यासाठी ही कॉफी तर बनवलीच आहे, घे ना. असं म्हणत सचिन आता साक्षीच्या हातात कॉफी देतो आणि कसं बसं तिच्यापासून हे सगळं काही लपवतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अस्मिता कल्पनाताईंना म्हणू लागते, काय झालं एवढं करून?
तो माणूस कामातच बिझी होता ना, तू कितीही त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न कर पण तो मात्र कामातच असतो. हा माणूस चोवीस तास काम करत असतो की नक्की अजून काय करत असतो ते देवालाच माहीत. असं म्हणत अस्मिता कल्पनाताईंना म्हणते, तू त्याला फोन करण्याचा प्रयत्न केलास किंवा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलास तरी त्याला मात्र फोनवर बोलायला अजिबातच वेळ नसणार. कल्पनाताई म्हणतात, असेल ग बिझी, आणि तो म्हणाला आहे की थोड्या वेळानंतर तो तुला फोन करणारच आहे. आता प्रतिमा आत्या विचार करत असतात, त्या सारख्या फोनकडे पाहत असतात. तर अस्मिता म्हणू लागते, मम्मा मी जशी सतत सचिनचा विचार करत असते तसंच तू सुद्धा रोज sayliarjunचाच विचार करत असतेस ना? आत्ता सुद्धा तू त्या दोघांचीच वाट पाहतेस ना? कल्पनाताई म्हणतात, हो ना ग, अजूनही दोघं घरी आली नाहीत म्हणून काळजी वाटते. अस्मिता म्हणते, हल्ली ना मला तर काहीच कळत नाही, दोघांच्या मनात काहीतरी नक्कीच वेगळं शिजत आहे. अगं बघ ना, कधी अचानक घरी येतात, कधी अचानकच घरातून निघून जातात. मम्मा काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? कल्पनाताई म्हणतात, काही प्रॉब्लेम झाला नसेल, तू जरा शांत राहशील का, उगाचच शंका काढू नकोस. तर आता अस्मिता म्हणते, बरं ठीक आहे, मी काहीच बोलत नाही, तू एक काम कर, तूच अर्जुनला फोन कर आणि कुठे आहेत बघ बरं. आता कल्पनाताई अर्जुनला फोन करतात परंतु अर्जुनचा काही फोन लागत नसतो. कल्पनाताई म्हणतात, ह्या मुलाचा पण ना फोनही लागत नाहीये, कसं कळणार आता हे दोघंही कुठे आहेत? अस्मिता म्हणते, मम्मा अगं तू शांत हो, ते दोघेही येतील घरी, काळजी करू नकोस. असं म्हणत अस्मिता कल्पनाताईंना शांत तर करते परंतु दोघांनाही sayliarjunची काळजी वाटत असते. दोघंही sayliarjunची वाट पाहत असतात. तर दुसरीकडे प्रतिमा आत्या रूमच्या बाहेर येताच आता सायलीही प्रतिमा आत्यांच्या मागोमाग येते आणि प्रतिमा आत्यांना आवाज देत म्हणते, प्रतिमा आत्या अहो तुम्ही असे अचानकच बाहेर का निघून आलात? प्रतिमा आत्या म्हणतात, मग काय करू सांग ना बाळा, मला तर काहीच कळत नाहीये. आपण जे काही करायला निघालो आहोत ते खूप धोक्याचं आहे हे मला कळतंय, परंतु जे करायला निघालो आहे ते करणंही तितकंच महत्त्वाचं आहे हेही मला कळतंय. सायली म्हणते, हो ना प्रतिमा आत्या, खरंच प्रतिमा आत्या तुम्ही जे आज धाडस दाखवताय ना त्याचं किती कौतुक करावं काहीच कळत नाही. आज तुम्ही जे धाडस दाखवून समोर जायची तयारी दाखवली आहे ना ती खरंच योग्य आहे. प्रतिमा आत्या, आपल्याला त्या महिपत शिकरेची कारस्थानं शोधून काढायची आहेच, त्याने नक्की काय केलं आहे या सगळ्याच्या मुळापर्यंत जायचं आहेच. परंतु ज्यावेळी तुम्ही महिपत शिकरेच्या समोर जाल त्यावेळी फक्त मानसिक नाही तर शारीरिक तयारीनेही त्याच्या समोरच जावं लागेल. प्रतिमा आत्या म्हणतात, शारीरिक तयारी म्हणजे? तर सायली प्रतिमा आत्यांना म्हणू लागते, प्रतिमा आत्या आपला असा अंदाज आहे की तुमचा अपघात हा महिपत शिकरेनेच घडवून आणला आहे आणि आज तुम्हाला जर त्या स्पॉटवर आम्ही घेऊन गेलो तर आता त्या ठिकाणी महिपत शिकरेही असेल आणि समजा त्याने जर हा अपघात घडवून आणला असेल तर तुम्हाला पाहिल्यानंतर तो चवताळेल, तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करेल आणि मग तुम्हालाही त्याच्यावर प्रतिहल्ला करावाच लागेल.
प्रतिमा आत्या म्हणतात, म्हणजे नक्की काय करायचं हे मी? तर सायली म्हणते, महिपत शिकरे कुठल्या वेळी काय करू शकतो याचा काहीच अंदाज लावता येत नाही, पण जर त्याने तुमच्यावर हल्ला केला तर तो परतवून लावण्याची क्षमताही तुमच्यात असायलाच हवी. प्रतिमा आत्या म्हणतात, पण मला ते जमणार आहे का? तर सायली म्हणते, प्रतिमा आत्या, महिपत शिकरेसारख्या राक्षसाला हाणून पाडण्यासाठी देवी आई सगळ्या स्त्रियांमध्ये असते आणि तिचं रूप कधी ना कधी अशा राक्षसांसमोर आणावंच लागतं. आता तुम्हालाही तेच करावं लागेल आणि म्हणूनच आता त्याचे डावपेच कसे हाणून पाडायचे आणि ऐनवेळी त्यानं जर आपल्यावर हल्ला केला तर तो परतवून कसा लावायचा याचीही आपल्याला तयारी ठेवावीच लागेल. प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, सायली पण तुम्ही सर्वजण तिथे असणार आहात ना? सायली म्हणते, अर्थातच प्रतिमा आत्या, आम्ही सर्वजण तिथे असणार. प्रतिमा आत्या काळजी करू नका, तुमच्या केसालाही आम्ही धक्का लागू देणार नाही, परंतु तरीसुद्धा ऐनवेळी जर त्याने कुठलाही हल्ला केला तर तो परतवून लावण्याची कशी तयारी असावी ती तर आपल्याला करावीच लागेल. असं म्हणत सायली आणि प्रतिमा आत्या आता पुढच्या तयारीला लागायचं ठरवतात आणि त्यासाठी त्या तिथून निघूनही जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं sayliarjunचं नक्की काय चाललंय हे मात्र प्रियाला कळतच नसतं. प्रिया मनाशीच म्हणते, या sayliarjunचं काय चाललंय मला काहीच कळत नाहीये. आणि त्यांच्या दाराला कान लावून लावून कान मात्र झिजलाय, पण त्यांच्या मनात आणि ते नक्की खोलीत काय बोलतायत हे मात्र माझ्या कानापर्यंत ऐकूही आलं नाहीये. आता काय करू काहीच कळत नाहीये. हे नक्कीच काहीतरी प्लॅन करत आहेत. त्या महिपत शिकरेला आणि नागोबाला मी सांगितलं होतं, त्यांनी तरी माझं ऐकलंय की नाही काय माहीत. आणि म्हणूनच आता प्रिया ही नागराज काकांना फोन करायला घेते, परंतु नागराज काका काही प्रियाचा फोन उचलत नसतात. प्रिया म्हणू लागते, हा नागोबा तर माझा फोनही उचलत नाहीये, म्हणजे अजून तर काही घडलं नसेल ना तिथे? नाही नाही, आता मला जाऊन पाहावंच लागेल की नक्की काय घडलं आहे. असं म्हणत आता प्रिया निघालेली असते आणि त्याच वेळी त्या ठिकाणी अश्विन येतो. अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी कुठे निघाली आहेस? तर प्रिया म्हणते, जरा बाहेर जाऊन येते. अश्विन म्हणतो, बाहेर म्हणजे आता कुठे निघाली आहेस तू? तर प्रिया म्हणते, अश्विन अरे जरा माहेरी जाऊन येते, आई बाबांची आठवण येत आहे. अश्विन म्हणतो, हो का, तुला आई बाबांची आठवण येते, पण तुझ्या आई बाबांना तुझी आठवण येते का? म्हणजे ते तुला फोन तरी करतायत का? तुझ्या वाढदिवसा दिवशी काय घडलं होतं हे आठवतंय का तुला? त्यांना तुझी किंमत नाहीये आणि प्रत्येक वेळी तुझा झालेला अपमान तुला चालत असेल, मला चालणार नाही. तर आता प्रिया म्हणू लागते, अश्विन अरे अरे शेवटी ते आई बाबा आहेत, मला त्यांची आठवण येणारच ना, आणि ते कितीही कठोर वागलेत तरी सुद्धा त्यांना त्यांच्या मुलीबद्दल माया असणारच आहे. प्लीज अश्विन ऐकून तरी घे. परंतु अश्विनला मात्र हे अजिबातच मान्य नसतं. प्रिया म्हणू लागते, अश्विन अरे आईबाबांच्या बोलण्याचं एवढं वाईट वाटून नको घेऊस. तर अश्विन म्हणतो, ते काही असलं तरी सुद्धा मी तुला माहेरी जाऊ देणार नाही. तुला दुसऱ्या ठिकाणी कुठे जायचंय का? चल तू आत्ता तयार हो, आपण दोघेही बाहेर जात आहोत, परंतु तू माहेरी जाणार नाही. प्रिया म्हणते, अश्विन अरे ऐकून तरी घे.
अश्विन म्हणतो, नाही तन्वी, मी तुला माहेरी पाठवणार नाही, चल मी फ्रेश होऊन घेतो, आपण दोघेही बाहेर जात आहोत. असं म्हणत शेवटी अश्विन आता प्रियाला रूममध्ये घेऊन जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली आणि प्रतिमा आत्या यांच्या रंगीत तालीमला सुरुवात झालेली असते. सायली म्हणू लागते, प्रतिमा आत्या, महिपत शिकरे समोर आला तर तो सर्वप्रथम तुमचा गळा आवळण्याचा प्रयत्न करेल. आता तो हल्ला कसा परतवून लावायचा हे मी तुम्हाला शिकवणार आहे. असं म्हणत सायली आता प्रतिमा आत्यांच्या दोन्ही हाताने त्याला कसं मागे टाकायचं आणि त्याला ढकलून देत आपण कसं निसटायचं हे शिकवते. तर त्यानंतर सायली प्रतिमा आत्यांना म्हणते, समजा महिपत शिकरेने तिथे असणाऱ्या कुठल्या लाकडाने तुमच्यावर वार करण्याचा प्रयत्न केला तर जर समोरून वार केला तर पळून जायचं आणि साईडने वार केला तर खाली बसायचे आणि ते वार चुकवायचे, हेही तिने शिकवलेलं असतं. तर त्यानंतर सायली प्रतिमा आत्यांना म्हणते, जर महिपत शिकरे तुमच्या समोर बंदूक घेऊन आला तर मग मात्र तुम्ही त्याला कोणीतरी बाजूला आहे असं भासवायचं आणि तुमच्या हातात असणाऱ्या वस्तूने ती बंदूक फेकून देण्याचा प्रयत्न करायचा आणि स्वतःची सुटका करून घ्यायची. आणि समजा महिपत शिकरेने मागून तुमचा गळा आवळला तर तुमच्या त्याच कोपराने त्याच्या पोटात वार करायचा आणि त्याला मागे ढकलून द्यायचं. सायलीने सर्व प्रशिक्षण अगदी नीटपणे दिलेलं असतं. प्रतिमा आत्यांना सायली म्हणू लागते, तुम्ही सगळं काही नीट करताय, आता फक्त एकच लक्षात ठेवायचं, आपण ज्या ठिकाणी कॅमेरे लावले आहेत त्याच ठिकाणी शक्यतो तो त्याच्या गुन्ह्याची कबुली देणार याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रतिमा आत्या बाजूला खूप दाट झाडी आहे, तिथे तुम्ही जायचं नाही, विरळ झाडी आहे त्या दिशेने तुम्ही पळू शकता आणि आम्ही सर्वजण तिथे असणारच आहोत. आता सायलीने प्रतिमा आत्यांना अगदी व्यवस्थित यासाठी तयार केलेलं असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं ठरल्याप्रमाणे सर्वच जण त्या स्पॉटवर पोहोचलेले असतात. आता महिपत शिकरेला रंगेहात पकडण्यासाठी सर्वच जण एकजुटीने त्याच्यावर वार करायचा ठरवतात. आता रविराज सरांना अर्जुन म्हणू लागतो, महिपत शिकरे यायची वेळ झाली आहे, तू आत्याला पुढे पाठव. आणि त्याचवेळी महिपत शिकरे हातात मशाल घेऊन तिथे पोहोचलेला असतो. आता महिपत शिकरेला पाहताच प्रतिमा आत्या म्हणू लागतात, बावीस वर्षापूर्वी तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतंस, तू याच ठिकाणी माझ्यावर वार केले होतेस आणि आता तुला त्याची शिक्षा भोगावीच लागेल. महिपत शिकरे आता प्रतिमा आत्यांना म्हणू लागतात, बावीस वर्षापूर्वी याच ठिकाणी मी तुला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळी तू माझ्या हातून सुटलीस, परंतु आज तू या ठिकाणी येऊन तुझं मरण जवळ आणलंयस, आता तुला माझ्या हातूनच मरावं लागेल. आता हे ऐकल्यानंतर सायली, अर्जुन आणि सर्वांनाच धक्का बसतो. आता या सगळ्यातून प्रतिमा आत्यांना वाचवत महिपत शिकरेला कशा प्रकारे धडा शिकवतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.